जोपर्यंत ड्रायव्हर इशारा करत नाही तोपर्यंत घड्याळ लावणार नाही.
बरोबर आहे.
ड्रायव्हरांनी नोंद घ्यायची.
हो, तुम्ही जरा खाली बसा. हो, मागे या, मागे या दादा, या मागे.
ड्रायव्हरांनी आपापल्या मनाने हा घालायची नाही, मला सांगूनच गाडी सोडायची आहे.
दीपक बुर्ले पंचायत, त्यांना इशारा करा प्रत्येक ड्रायव्हर. 2 नंबरला अनिकेत धनावडे जोडी तयार ठेवा. ए,
फायनल आणि फायनलचा एक नंबरचा मानकरी पळतोय.
ए, पाठीमागे.
आणि पाखऱ्या पलीकडे शिवा पळतोय. सुंदर असा परतान झाला आणि 2 नंबर ट्रॅक वरती पुन्हा
वाढव, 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 वाढव. अरे वा,
सुंदर लढत.
वेळ सांगा.
18:21.
किती?
9 गाड्यांचा रणसंग्राम. अतिशय सुंदर असा शाहीर आणि सुंदर मध्ये लढत चालू आहे. झाला पहिला टर्न पूर्ण झाला आणि 2 नंबर ट्रॅक वरती पुन्हा परतीच्या प्रवासाला 2 बैल आणि 1 ड्रायव्हरचा कस पडला. कोण कुठला कमी ना कमी समजायचं नाही. 18:71 पहिला सुटला. या मैदानातला 3 सुटला. बाबासाहेब गांधी वेरवलीकरांचा घरचा साज पडतोय. विक्रमी खरेदी तुफान आणि त्याच्यासोबत उजवीला बब्या, बब्या आणि तुफान मध्ये अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. देवागुरावचं काम चालू आहे. कोण होतोय अंगठीचा सोन्याचा मार्ग.
ए शिवा, चण्या वाढव, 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 वाढव. चण्याला वाढायला पाहिजे, चण्याला वाढायला पाहिजे. मुन्ना गुरव आपला कस पणाला लावतोय. बैल थोडीशी डीम झाल्यासारखी वाटतात. वाढव, येऊ दे जोरात. परतान पण बराच वेळ गेला, गती वाढायला पाहिजे.
सुंदर असा जोर आहे. पावसकरांचा घरचा साज उजवीला चण्या आणि डावीला शिवा. अतिशय सुंदर असा साज सुटला. अलीकडे शंकर आणि पलीकडे मोठा शंकर लढत चालू आहे. फायनल साठी अंगठीसाठी लढत आहे.
अमोल गुरव
एक नंबरचा मानकरी.
वाढव, वाढव, वाढव.
लढत लढत आणि लढत शेवटच्या.
ए सुंदर बुलेट. चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात.
अतिशय सुंदर असा जोर पळतोय. डावीला पळतोय.
फिरव, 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 फिरव. वाढव, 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 वाढव.
त्याच्यासोबत उजवीला सुंदर पळतोय. सुंदर आणि बुलेट मध्ये लढत चालू आहे.
ए बुलेट.
नंबरचा मानकरी कुणाच्या नशिबी?
लढत अतिशय सुंदर असा जोर पळतोय. डावीला पळतोय सोन्या आणि उजवीला पक्षा पळतोय आणि त्यावरती सिद्धू गोपाळचा रवी चालू. परतान झाला आणि परतीच्या प्रवासाला जोर लागला. कोण कुणाला कमी नाही कमी समजायचं ना, असा एक पक्ष आणि एक सोन्या सिद्धू गोपाळ करांचा सास पळतोय. उजवीला शंभू आणि डावीला मोठ्या पळतोय आणि देवाचा सुंदर असा रवी चालू. तिथंच परतान झालं, परंतु देवाचं
ड्रायव्हर पडला, गती कमी झाली, बैल उभी राहिली, दुर्दैव.
परंतु शेवटच्या क्षणापर्यंत कासरा धरला. ओ बैला धरा, बैला धरा.
आले शिट्ट्या वाजवायची.
कुठला सन्मान्य प्रदीप गुरवसाहेब गावकर यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील फायनलचा फेरा पळतोय. अलीकडे टार्झन आणि पलीकडे बावड्या पळतोय आणि त्यावरती सिद्धू गोपाळ रवी चला. जीता वही सिकंदर, परंतु.